विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे शिंदे गट शिवसेनेने कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात चांगलीच मोर्चे बांधणी सुरू केली आहे. कर्जत खालापूरचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे गट शिवसेनेने खालापूर तालुक्यात गावभेटी दौऱ्याच्या माध्यमातून गेल्या 4 दिवसांपासून प्रत्येक गावात शिवसैनिक, युवासैनिक आणि महिला आघाडीची भेट घेत शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेत त्यांचे निराकरण करत अनेक निर्णय घेतलेले आहेत.
संपूर्ण तालुक्यात शिवसंवाद गावभेटी दौरा आमदार महेंद्र थोरवेंच्या संकल्पनेतून चालू केला. 4 पंचायत समितीची विभाग आपल्या या तालुक्यातली कर्जत 189 मतदारसंघामध्ये आहे आणि आम्ही सुरुवातीला तलोते पंचायत समिती, नंतर कुंभिवली पंचायत समिती, त्यानंतर खरिवली आणि आज साजगाव पंचायत समितीचा आज शेवटचा कार्यक्रम आहे आमचा. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि गावागावामध्ये आमदार महेंद्र थोरवेंच्या माध्यमातून जी विकास कामं झालीत ते अतिशय विलोभनीय न भूतो असे भविष्य झालेले आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीला जवळजवळ कमीत कमी एका ग्रामपंचायतीला असे एकसुद्धा गाव किंवा ग्रामपंचायत नाही तर तिथे विकास काम पडला नाही. कमीत कमी 10 ते 15 लाखाचा निधी कमीत कमी आणि जवळ 2-2, 4-4, 5-5 कोटीचे निधी त्या विकास कामांना पडलेला आम्ही बघतोय आणि लोक मान्य करतात. खाजगीत पण विरोधकसुद्धा आम्हाला तिथं भेटतात, ते सुद्धा मान्य करतात की विकास कामांच्या बाबतीत आमदार महेंद्र थोरवेंच्या बाबतीत कुणाला काहीच बोलता येणार नाही. आणि खूप मोठा जवळजवळ 1,500 कोटीचा विकास निधी या मतदारसंघात वापरल्यानंतर उर्वरित जी कामं आहेत ती पण नजीकच्या काळात पूर्णत्वास पूर्ण होतील असं वाटते. आपण सगळे पत्रकार मित्र गेले 4 दिवस आमच्याबरोबर फिरताय आणि आपणसुद्धा बघताय की ह्या शिवसंवाद गावभेटी दौऱ्याला किती चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आणि तो प्रतिसाद मिळण्याचा आम्हाला आनंद होतो आहे. आमदारांना त्याचे अपडेट प्रत्येक दिवसाला दुपारी सकाळी जात असतात आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे, हे मान्य करावं लागेल.
असं असताना शिंदे गटाच्या गावभेट दौऱ्याला शिवसैनिक कार्यकर्त्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे या दौऱ्यादरम्यान शिंदे गटाचे संपर्क प्रमुख विजय पाटील यांनी या दौऱ्याच्या समाप्तीदरम्यान साजगाव या ठिकाणी दिलेल्या प्रतिक्रियेची मागील 5 वर्षात आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर ते पुन्हा विधानसभेत जात आहे आणि आमदार म्हणून विराजमान होतील यात मात्र शंका नाही आहे, असं पाटील यांनी सांगितलंय. यावेळेस रायगड जिल्हा संपर्क ठीक यावेळी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, खालापूर युवासेना अधिकारी रोहित विचारे, ज्येष्ठ नेते शशिकांत देशमुख, जनार्दन थोरवे, शशिकांत मोरे, गणेश पाटील, सुजित देशमुख, प्रसाद देशमुख, जितेंद्र कर्णूक आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि युवा सैनिक हे उपस्थित राहिले. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली तर संपर्क प्रमुख विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली तालुका प्रमुख संदेश पाटील आणि युवासेना तालुका अधिकारी रोहित विचारे यांच्या आयोजनातून 20 ऑगस्टपासून सुरू झालेला खालापूर तालुक्याचा गावभेट दौरा 23 ऑगस्ट रोजी साजगाव या ठिकाणी समाप्त झाला. या गावभेटीदरम्यान
गावभेट दौरा 4 दिवसापासून करतोय, आज त्याची सांगता आहे. आणि ज्या ज्या गावात आम्ही जातो तिथला तरुण तरुणी शिवसैनिक उत्साहाने आणि विकास कामांवर खुश होऊन आमच्यासोबत आमच्या पुढे सहभाग घेऊन येत आहे. अतिशय उल्हासनीय असं वातावरण तयार तयार झालेलं आहे. खूप लोकांचा आम्हाला फोन आहे की आमदारांनी चांगलं काम केलं आहे, नोकरी व्यवस्थित असेल, त्यांची जी भूमिका आहे सांगतो, करतो, बोलवतो, तसं नाही करत ते डायरेक्ट फोन करतात, विषय संपला. म्हणजे त्यांचे हे म्हणणं आहे ते मी तुमच्यासमोर मांडलं. आणि चांगलं काम करतात आमदार साहेब. 1500 कोटी रुपयाचा निधी आता आणलेला आहे.
या दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यामुळे शिंदेगट शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. या दौऱ्याच्या माध्यमातून प्रत्येक गावात वरिष्ठ पदाधिकारी जातील तेथील समस्या जाणून घेत आमदार महेंद्र थोरवेंनी केलेल्या 5 वर्षातील विकास कामांचा पाढा सुद्धा वरिष्ठ पदाधिकारी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसमोर मांडत होते. पुढील काळात प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार थोरवेंना पुन्हा पाठबळ द्या असं आवाहन पदाधिकारी करत होते.
महेंद्र शेठ थोरवे यांच्या आदेशाने खालापूर तालुक्यामध्ये हा मागील 4 दिवस जनसंपर्क दौरा चालू आहे. या दौऱ्यामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवर जाऊन सगळ्यांच्या समस्या जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु आमदार साहेबांच्या कार्यप्रणालीवरती अनेक तरुण त्या ठिकाणी खुश आहेत. आपण पाहता मागील काही दिवसापूर्वी कर्जत येथे जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये ऑन the spot नोकऱ्या आपल्या तालुक्यातील आपल्या भागातील लोकांना जो मिळाला. भूतोंना भविष्य अशाच ज्या नोकऱ्या आहेत त्या ठिकाणी पहिल्यांदा कोणीतरी करून दाखवली ही किमया फक्त आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी त्या ठिकाणी करून दाखवली आहे. त्याच पद्धतीमध्ये जो बाकीच्या बाबतीमध्ये प्रश्न होते महिलांचे होते, मुख्यमंत्री लेक लाडकी माझी बहीण योजना आहे त्यामध्ये काय त्रुटी आहेत, त्यांचे KYC त्या ठिकाणी जोडले गेले नाही आहेत, ते सुद्धा आता आपण काम पूर्ण करत आहोत आणि त्यांची KYC जोडून संपूर्ण बहिणींना तो लाभ कसा देता येईल त्यासुद्धा महिलांच्या समस्या आम्ही या माध्यमातून जाणून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण बघताय ज्या ज्या ठिकाणी आम्ही पोहोचतो त्या त्या ठिकाणी आम्ही वेळेमध्ये पोहोचत नाही आहे. 1.5 तास 2 तास दौरा पुढे होतोय, परंतु 1.5 तास 2 तास दौरा लेट होऊन सुद्धा होणारी गर्दी ही तेवढीच आहे, इवन त्यापेक्षा जास्त गर्दी त्या ठिकाणी होत आहे. कालसुद्धा संध्याकाळी खानामध्ये आम्ही 7ची वेळ दिली होती, त्या ठिकाणी आम्ही 9 वाजता पोहोचलो, परंतु त्या ठिकाणी स्वागतासाठी कमीत कमी 200 ते 250 लोक आमच्या स्वागतासाठी तयार होते. म्हणून मुद्दा याच्यामध्ये लोकांनी एक मन तयार केले. यापुढे सुद्धा सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे यांना भगवा झेंडा घेऊन ते विधानसभेमध्ये पाठवणार, यामध्ये कोणतीही तीमत शंका आमच्या मनामध्ये नाही आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.